गोवंशीय जनावरांची तस्करी करणारा ट्रक पोलिसांच्या ताब्यात. या कारवाई अंतर्गत सव्वीस गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली आहे. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक शहरातील म्हसरूळ लिंक रोडवर शहरातून परत जिल्ह्याकडे जाणाऱ्या ट्रकमध्ये दाटीवाटीने कोंबून सुमारे पंचवीस ते सव्वीस गोवंशीय जनावरांची वाहतूक करणारा ट्रक हा म्हसरूळ पोलिसांनी पकडलाय. चार लाखांच्या ट्रकसह गोवंशीय जनावरे असा सव्वा आठ लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या कारवाई दरम्यान मात्र ट्रक चालक फरार झालाय. नाशिक पोलीस फरार ट्रक चालकाचा शोध देखील घेत आहेत. गोवंशीय जनावरांची तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. Bureau report, nine news Maharashtra.